स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, 31 तारखेला मुंबईमध्ये बिनजोडच्या शर्यती झाल्या. त्यामध्ये सर्जा सुंदर सहभागी झाले होते. परंतु सर्जाचा बिनजोड शर्यतीमध्ये सर्जाचा पाय भुंगाच्या गाडीमध्ये अडकला. त्यामुळे सर्जाच्या पायाला किरकोळ दुखापत झाली. मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहूया नक्की काय झाले, त्यानंतर पुढील अपडेट काय आहे ते सांगतो. तर मित्रांनो, सर्जाला आता आराम देणार आहे. पायाला जरी किरकोळ लागला असलं तरी सर्जाला आराम देणार आहे. मग सर्जा कधी व कोणत्या मैदानात पळणार, चला पाहूया. तर मित्रांनो, सर्जा आता तब्बल 20 दिवसाच्या रेस्टवर असणार आहे आणि डायरेक्ट 21/6/2024 रोजी पेडगाव या मानाच्या मैदानावर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.